उगमापासून त्या पाईपलाईनचं काम सुरुवात करायला हवी होती, ती न करता त्या ठिकाणी गावामध्येच त्या ठिकाणी योजना का करण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि त्यावेळेला सुद्धा हा प्रश्न उपस्थित झाला होता. पण आज ही योजना गावाला पाण्याची गरज असताना सुद्धा ती व्यवस्थित न होण्याचं कारण अनेक आहेत. त्यामध्येच जुनी योजनेलाच या ठिकाणी नवीन योजना जोडली जात आहे. जुनी योजना 11 इंच पाईपलाईनातून पाणी येत होतं, नवीन योजनेचं जवळजवळ 22 ते 23 इंच पाईपलाईनमधनं पाणी जाणार आहे आणि जुन्या योजनेलाच 22-23 इंच पाईपलाईनमधनं पाणी नेण्याचा घाट आज मक्तेदार आणि अधिकारी लोक या ठिकाणी करत आहेत आणि ह्या माध्यमातून तारदाळ गाव पुन्हा ताणलेलं राहणार आहे. आणि म्हणून पाणी व्यवस्थित होण्यासाठी आमची एक आग्रही मागणी होती की जुन्या योजनेला पाईपलाईन न जोडता नवीन त्या ठिकाणी पाईपलाईन टाकावी, अशा पद्धतीची आमची मागणी होती. आणि त्यासाठी सीओ साहेबांनी अलीकडच्याच काही दिवसामध्ये भेट दिली होती आणि त्यांनीही सांगितलं होतं की ही योजना 53 कोटीची आहे आणि नवीन पाईपलाईनच त्या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हावं अशा पद्धतीचं असताना सुद्धा डोळ्यासमोर निवडणुका पाहून असतील किंवा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचा रेटा असेल, कोणत्या माध्यमातून झालंय माहीत नाही, पण आज गाव म्हणायला लागलंय की अधिकारी, मक्तेदार आणि गावातली काही काम करणारी ही मंडळी निवडणुका जेव्हा जेव्हा येतील तेव्हा त्या गावाला काहीतरी वेगळं दाखवण्याचं काम सातत्याने या ठिकाणी होतंय आणि आज पुन्हा मलमपट्टी करण्याचं काम या ठिकाणी या मक्तेदार अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय.
च्या पाणी पुरवठ्याच्या योजनेसंदर्भात ज्यावेळी गावातून उठाव झाला की काम दर्जेदार होत नाही आणि या संदर्भातल्या जिल्हा परिषद शिवसाहेब कार्तिकेयन साहेब यांनी यावेळी तारदाळ गावाला व्हिजिट दिली, त्यावेळी इथले काम निकृष्ट आहे आणि त्यांनी पाहणी केली, निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे असं त्यांनी शेरा मारला. दुसरी गोष्ट, ज्यावेळी जुन्या पाईपलाईनला नवीन पाईप जोडायचा जो विषय आला त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की ह्या लाईनला तुम्ही नवीन जोडू नका, कारण जिथनं उगम आहे तिथून तुम्ही एक फुटी पाईपलाईन आली आहे आणि इथून पुढे तुम्ही 2 फुटी जोडला, तिथून मधल्या काळात जे वनीकरणचा भाग आहे तो अपूर्ण राहिला आहे. पुढं CETPचं काम म्हणजे अपूर्ण, म्हणजे फिल्टरचं काम अपूर्ण आहे, टाकीचं काम अपूर्ण आहे. हे असं काम अपूर्ण असताना हे मधलं जे जोडायचं चालू आहे ही तात्पुरती मलमपट्टी आहे आणि कॉन्ट्रॅक्टर हा काम करायची काम कॉन्ट्रॅक्टरची इच्छा नाही आहे. एवढं काम झालं की कॉन्ट्रॅक्टर तारदाळमधून पळून जायच्या नादात आहे असा तारदाळ गावामध्ये सर्वांचा आरोप आहे आणि तात्पुरती मलमपट्टी करायची आणि हे काम बंद ठेवायचं अशा हिशोबात मक्तेदार आणि अधिकारी आहेत. त्यामुळे आम्ही तारदाळ गावाचे सर्व नागरिक या घटनेचा आम्ही निषेध करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.